माझं नाव
तुमचं नाव सांगा आणि तुमचा वॉर्ड सांगा, कोणता वॉर्डमधून आहे तुम्ही?
माझं नाव दत्ता पांडुरंग चांदणे आणि मी ward 89मध्ये राहतो, लसणवाडीमध्ये.
तुमच्या क्षेत्रामध्ये जसं कलिना विधानसभा जर आपण बोललो तर कलिना विधानसभामध्ये कसं आहे, म्हणजे इलेक्शनचा तुम्ही कोणाला निवडून आणणे आहे तुमची इच्छा आहे?
आम्ही अमरजित साहेबांनाच निवडून आणणार.
अच्छा, काय कारण आहे का?
कारण कारण आज 2000, मला वाटतं 2005ला की 2006ला मी तेव्हा खूप मला वाटतं मला समज पण नसेल त्या टायमाला जास्त, पण त्यावेळेस माझ्या भावाने वगैरे सगळ्यांनी इथे उपोषणं वगैरे केलेली की गार्डनला नाव द्यायचं करून.
अच्छा, काय कारण होतं उपोषणचं? अच्छा, गार्डनला नाव.
हां, या गार्डनला नाव द्यायचं करून, ज्या ठिकाणी मी उभा आहे त्या गार्डनला नाव द्यायचं होतं. पण एवढी वर्ष झालं हे काम कधीच झालं नाही पूर्ण. आणि ज्यावेळेस अमरजित साहेब ह्या ठिकाणी आले आणि आम्हाला माहिती पडलं की ह्या व्यक्तीकडून आमचं काम होऊ शकतं, त्या टायमाला मी संजय यादव जे आमचे मित्र आहेत खास, त्यांनी माझी भेट घालून दिली आणि त्या माध्यमातून मग ह्या गार्डनला अण्णाभाऊ साठे उद्यान नाव देण्यात आलं. त्याच्याबद्दल आम्ही अमरजित साहेबांचा खूप आभारी आहोत आणि आम्हाला खरंच त्यांचा अभिमान वाटतो की त्यांच्यासारख्या माणसाने खरंच या झोपडपट्टीमध्ये किंवा या सांताक्रूज तालुक्यामध्ये त्यांनी आमदारकीमध्ये निवडून यावं ही आमची अपेक्षा आहे.
ओके, अजून काय कार्य झालं आहे तुमच्या एरियामध्ये? जर डेव्हलपमेंटच्या विषयावर आपण बोललो तर अजून काय डेव्हलपमेंट तुमच्या क्षेत्रामध्ये झालं आहे?
डेव्हलपमेंट म्हणायचं गेलं तर आता रस्ते वगैरे पण त्यांनी केले, रस्ते वगैरे पण त्यांनी आता इथं चालू केलेले आहेत बनवायला. आणि परत म्हणलं तर जे झोपडपट्टीचा विषय संजय भाईंनी जो मांडला तो झोपडपट्टीच्या विषयावरती खरंच त्यांनी बॅनर वगैरे पण लावले होतं, अमरजित साहेबांनी बॅनर वगैरे लावलेले आणि अमरजित साहेबांनी आश्वासन पण दिलेलं की झोपडपट्टीचं काम नक्की होईल आणि झोपडपट्टी हिथं किंवा हिथून 2 या 3 किलोमीटरवरती असं काहीतरी बांधून वगैरे त्यांना भेटेल असं त्यांनी सांगितलेलं. आणि गरिबांना पण असं वाटतं की अमरजित साहेब आले तर आमचं काहीतरी झोपडपट्टीचं पण होईल की, कारण 8 वर्ष झालं आज झोपडपट्टी तुटून एकाही व्यक्तीला इथं रूम वगैरे भेटला नाही. तिथंच झोपडे वगैरे गरीब लोकं बांधून राहतात, त्यांच्याकडे कोणी कुठलाही नगरसेवक असो या आमदार खासदार कोणी असो कोणी डोकावायला जात नाहीत. पण कमीत कमी अमरजित साहेबांकडे जो विषय जर गेला तर ते कमीत कमी त्यांच्या कार्यकर्त्यांना पाठवून तिकडली चौकशी तरी नक्की करतात. म्हणून आम्हाला अमरजित साहेब नक्की आवडेल इथं आमदारकीला जितायला.
धन्यवाद.